नवरत्न नवरात्र तरुण मंडळाने सादर केला ग्रामीण संस्कृतीचा देखावा. पंढरपुरातील ज्ञानेश्वर नगर येथील गोंधळी समाजाने स्थापन केलेले नवरत्न तरुण मंडळ 555 हे दरवर्षी वेगवेगळे सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम तसेच देखावे सादर करत असतात. यावर्षी मंडळाचे हे 31वे वर्ष आहे. ज्ञानेश्वर नगर पंढरपूर येथील नवरत्न तरुण मंडळ गोंधळी समाज येथील युवकांनी यावर्षी एक अनोखा उपक्रम साजरा केला आहे. लोप पावत चाललेली ग्रामीण संस्कृती यांचा सजीव देखावा या ठिकाणी सादर करण्यात आला आहे. या देखाव्याचे वैशिष्ट्य म्हणजे ग्रामीण संस्कृतीतील वाडा आहे. वाड्यामध्ये विराजमान झालेली आईसाहेबांची मूर्ती आणि एकंदरीतच वातावरण पाहून जुन्या काळातील आठवणी जागे होत आहेत. जुन्या संस्कृतीचे जतन करणे ही काळाची गरज बनलेली आहे आणि हेच ओळखून गोंधळी समाजातील युवकांनी या देखाव्याचे सादरीकरण केलेले आहे. सदर देखाव्यासाठी पंचक्रोशीतील आबालवृद्ध या ठिकाणी भेट देत आहेत. अतिशय सुंदर आणि नयनरम्य असा हा देखावा या ठिकाणी गोंधळी समाज स्थापित नवरत्न तरुण मंडळ 555 ज्ञानेश्वर नगर पंढरपूर यांनी सादर केलेले आहे.